छावा क्रांती संघटनेचा कांदा निर्यात बंदी विरोधात जन आक्रोश मोर्चा. शेतकरी हवालदिल झाला असून कांद्याची निर्यात बंदी उठवावी. केंद्र सरकारने डिसेंबर ते मार्च अखेरपर्यंत कांदा निर्यात बंदी केल्याने कांद्याचे भाव कोसळले. सध्या कांदा 10 रुपये किलोच्या आत खरेदी होत असल्याने शेतकऱ्याचा उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला असून कांद्याची निर्यात बंदी उठवावी या मागणीसाठी नाशिकच्या येवला येथे छावा क्रांती संघटनेच्या वतीनं विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयापर्यंत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. मात्र मोर्चेकऱ्यांनी शासनाला कुठलंही निवेदन दिलं नाही. केवळ शासनाच्या अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असल्याचे छावाचे संस्थापक करण गायकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी सर्व पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
च्या कांद्यावरील निर्यात बंदी शासन उठवत नाही. उलट शेतकऱ्याला माल, त्याच्या कांद्याला भाव कसा मिळणार नाही हे धोरण केंद्र सरकार आणि राज्य सरकारचं असल्यामुळे त्याच्या निषेधामध्ये आजचा हा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं शेतकऱ्यांचा जन आक्रोश मोर्चा आम्ही येवला तहसील या ठिकाणी काढलेला आहे. या ठिकाणी आम्ही निवेदन देणार नाही, कारण अनेक वेळा निवेदनं देऊन, उपोषणं करून, मोर्चे काढून ह्या शासनाला जाग येत नाही. आज आम्ही शांततेच्या मोर्चाने बाबासाहेबांनी घटनेनुसार आम्हाला दिलेल्या संविधानिक अधिकारानं आम्ही या ठिकाणी हा शांततेचा मोर्चा काढला आहे. पण येणाऱ्या काळात जर शेतकऱ्यांचं अनुदान त्यांना मिळालं नाही, कांद्यावरील निर्यात बंदी उठली नाही, शेतीमालाला हमीभाव मिळाला नाही, तर येणाऱ्या काळामध्ये या सरकारच्या विरोधात प्रचंड मोठ्या प्रमाणात छावा क्रांतीवीर सेना आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठे जनआंदोलन उभं केलं जाईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ह्या राज्यकर्त्यांची असेल. यांना खुर्च्या आणि मंत्रिपदं हे सांभाळता सांभाळता शेतकऱ्याचा विसर पडलाय, म्हणून तो जागृत करण्यासाठी आज छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून हा मोर्चा काढला.